रामकृष्ण हरी मंडळी, आज ना आपण व्हेज थाळी बनवणार आहोत. त्यासाठी काय केलं, एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध घ्यायचं. आता हे दूध मंद आचेवर आपल्याला उकळी काढून घ्यायचं आहे. दूध गरम होतंय तोपर्यंत आपण पुरीसाठीचे पीठ मळून घेऊया. आता पुरी या ठिकाणी मी गव्हाच्या पिठाच्याच बनवणार आहे. यासाठी 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. तसेच 2 चमचे यामध्ये बारीक रवा घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुरीचा कलर चांगला येण्यासाठी साखर घातलेली आहे. तसेच यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पिठामुळे काय होते की आपली पुरी बराच वेळ टम्म फुगल्यावानी राहते. आता यामध्ये 2 चमचे कडक तेलाचे मोहन घालायचे आहे. तेल पिठामध्ये चांगले मिक्स झालेले आहे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून याचा कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त घटसरही नाही किंवा जास्त पातळही नाही आहे. चपातीला ज्या पद्धतीने आपण मळतो त्या पद्धतीने या ठिकाणी कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता यामध्ये रवा घातल्यामुळे रवा भिजण्यास थोडा वेळ लागतो. किमान अर्धा तास तर हे पीठ भिजण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. कणिक या ठिकाणी भिजवून तयार झालेली आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. दुधाला चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये पाव वाटी साखर घालायची आहे आणि साखर दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. आता सीताफळ रबडी बनवणार आहोत. सीताफळ गोड असतात, त्याच्या अंदाजानुसारच तुम्ही या ठिकाणी साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. बदाम काजूचे काप घालून घ्यायचे आहेत. 2 हिरव्या वेलची घालायच्या आहेत आणि यामध्ये काही केशरच्या काड्या घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. आणि 1 मिनिटासाठी दूध चांगलं उकळून झाल्यानंतर आपल्याला हे दूध थंड करायला ठेवायचं आहे. दूध थंड होतंय तोपर्यंत या ठिकाणी व्हेज भाजी बनवण्यासाठी वाटाणा घेतलेला आहे, एक बटाटा कट करून घेतलेला आहे, फ्लावर, गाजर, कांदा, टमाटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या या ठिकाणी वापरू शकता. घरामध्ये जेवढ्या अवेलेबल होत्या तेवढ्याच भाज्या मी या ठिकाणी वापरलेल्या आहेत. या भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता या ठिकाणी वाटाणा मी थोडासा वापरणार आहे. या ठिकाणी काजूही आपल्याला घ्यायचे आहेत. ग्रेव्ही तयार करण्यासाठी 4 ते 5 चमचे सुके खोबरे घेतलेले आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे. तसेच 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते घालायचे आहे. 5 ते 7 काजू घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला अशा पद्धतीने वाळलेच वाटण करून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये पाणी घालून याची बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत. 2 चमचे तेल घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला 10 ते 12 काजू घ्यायचे आहेत. सुरुवातीला काजू आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. काजू तळून झाले की त्याच तेलामध्ये अर्धा चमचा जिरे, दालचिनी तसेच एक स्टार फूल आणि एक हिरवी वेलची घेतलेली आहे. हे तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. तेलामध्ये याचा अर्क उतरला की लगेच आपण यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालून घेणार आहोत आणि सोनेरी कलरवरती परतून घेणार आहोत.
कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, तेही यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तमालपत्र या ठिकाणी नव्हतं, यासाठी मी या ठिकाणी कढीपत्त्याची पाने वापरलेली आहेत. तसेच एक हिरवी मिरची घेतलेली आहे, तेही यामध्ये तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे. आता कांदा, हिरवी मिरची तसेच कढीपत्ता चांगला फ्राय झाला की यामध्ये आपण टमाटर घालून घेणार आहोत. टमाटर चांगला भाजून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये फ्लावर, बटाटा, गाजर ज्या आपल्याजवळ भाज्या अवेलेबल आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत आणि तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवून या भाज्या तेलामध्ये चांगल्या वाफवून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेली ग्रेव्ही घालणार आहोत आणि 2 ते 3 मिनटं ही ग्रेव्ही या भाज्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये लाल तिखट, कांदा लसणाची चटणी, किचन किंग मसाला, हळद हे सर्व मसाले यामध्ये घालणार आहोत. मसाले घातल्यानंतर आपल्याला हे सर्व मसाले या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनटं भाज्या चांगल्या परतल्यानंतर यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. तसेच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि झाकण ठेवून मंद आचेवर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजते तोपर्यंत आपण सीताफळातील गर काढून घेऊया. सीताफळ घ्यायचं आहे आणि माझी सीताफळ भरपूर पिकलेले आहेत, त्यामुळे त्याचे वरचे कवच सहज अलगद निघते. अशा पद्धतीने सर्व कवर काढून घेते आणि बिया आपल्याला मिक्सरच्या भांड्यात एक पल्पवरती काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही मिक्सरच्या भांड्यातही घेऊ शकता किंवा मोदक पात्राच्या चाळणीवरतीही बिया काढून घेऊ शकता. तुम्हाला जसं सोपं वाटेल तशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी बिया काढून घ्या. मिक्सरवरती जास्त मिक्सर फिरवायचं नाही आहे, नाहीतर बिया मिक्सरच्या गरामध्येच बारीक होतील. यासाठी तुम्ही शक्यतो करून मोदक पात्राच्या चाळणीतच गर काढून बिया काढून घ्या. मोदक पात्राच्या चाळणीमध्ये सर्व गर मी काढून घेतलेला आहे. आता यामध्ये एखादी बिया शिल्लक आहे का ती चेक करायची आहे आणि हा गर जेवढा शक्य होईल तेवढा एकजीव करून घ्यायचा आहे. सीताफळाच्या गरातील बिया सर्व काढून घेतलेल्या आहेत. आता हा गर बघा अगदी छानपैकी आपला तयार झालेला आहे. आता हे खालच्या भांड्यामध्ये हा गर मी काढून घेते. तुम्ही हवा असल्यास हा गर मिक्सरमधून परत एकदा एकजीव करून घेऊ शकता, पण मी अशा पद्धतीनेच दुधामध्ये हा सीताफळाचा गर मिक्स करणार आहे. अशा पद्धतीने गर खायला एक वेगळीच मजा असते आणि सीताफळ बासुंदी आहे म्हटल्यावर थोडाफार सीताफळाचा गर हा मोठा मोठा हवाच.
दुधामध्ये घालण्यासाठी सीताफळाचा गर या ठिकाणी तयार झालेला आहे. दूध पूर्णपणे थंड झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला सीताफळाचा गर घालायचा आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा, दूध तुम्ही गरम असल्यास सीताफळाचा गर किंवा कोणतेही फळ घातलं तर दूध फाटू शकतं. यासाठी पूर्ण दूध थंड करा आणि त्यामध्येच नंतर जे फळं असतील ती तुम्ही घालून रबडी तयार करू शकता. आता सीताफळ या ठिकाणी मी घालत आहे आणि पूर्ण मिक्स या दुधामध्ये करून अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ही रबडी ठेवणार आहे. थंड थंड रबडी खायला खूप मजा येते. 10 मिनटं झालेले आहेत, झाकण काढूया. अगदी चमचमीत या ठिकाणी व्हेज भाजी बनवून तयार झालेली आहे. यावरती तळलेले काजू घालून घेऊया आणि ही भाजी आता आपल्या खाण्यासाठी तयार झालेली आहे. पुरीसाठी तयार करून घेतलेली कणिक ही चांगली भिजली गेलेली आहे. मरतून घ्यायची आहे आणि याच्या छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि पुऱ्या लाटायच्या आहेत. पुऱ्या लाटताना तेलामध्ये लाटा किंवा पीठही लावून तुम्ही लाटू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तेल गरम झालेलं आहे. गरम तेलामध्ये पुरी सोडायची आहे. टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या मी सर्व तयार करून घेते. या ठिकाणी व्हेज थाळी बनवून तयार झालेली आहे. थंडगार अशी सीताफळ रबडी तसेच व्हेज भाजी आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या मस्तपैकी पाऊण तासात हा बेत आखलेला होता. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.